हॅलो फ्रेंड्स, मग मजेत आहात ना सगळे? मग उद्या संडेला काय करताय नाश्त्याला?
बनवायचं ते बघूया बरं. फक्त एक कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि पाणी घालून याचा एक लिक्विड असा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. नीर डोसा करतो ना आपण त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे पातळ असं. तवा गरम झालेला आहे, तेल लावून पुसून घेतलेला आहे. आता फुलपात्र ना असं घालून घेतलेलं आहे. हलवून हलवूनच बॅटर घालायचं आणि झाकून ठेवायचं. झाकल्यावर लगेच पलटायचं नाही. तेल सोडायचं एक चमचा. आता पलटून घ्यायचं आहे. लगेचच आंबोळी निघतात, मालवणी आंबोळी तयार होतात. अजून एक घालून दाखवत आहे. मस्त लागतात खूपच. फक्त तांदळाच्या पिठापासून तयार होतात. मग करून बघताय ना, मस्त हेल्दी अशी तांदळाच्या पिठाची आंबोळी तयार होते. चला मग खा आणि एन्जॉय करा.